मित्र आहेत ना, उद्योगपती मित्र, त्यांच्यासाठी मोठी खारती असती. सूटबूटचं सरकार आहे, तुम्हाला माहिती आहे उद्योगपती मित्र कोण आहेत त्यांचे, कोण आहेत सरकारचे उद्योगपती मित्र कोण आहेत? हे जर तुम्ही असतात, तुमची आडनावं ही असती, तर तुमचं कर्ज ह्या सरकारने मुक्त करून दिलं असतं की नसतं? असतं. पण आज दुर्दैव हेच आहे की आपण ते उद्योगपती नाही आहोत, आपण सूटबूटची लोक नाही आहोत, आपण शेतकरी बांधव आहोत. आणि आपलं ऐकायला आज सरकार बसलं नाहीये. पण मी हाच निर्धार करून निघालेलो आहे की आपलं पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार बसवायचं म्हणजे बसवायचं, म्हणजे शेतकऱ्यांचं सरकार बसवायचं, हा निर्धार करून मी निघालेलो आहे. जसं आपण लढत आहोत इथे, तसंच आपण पाहत असाल मणिपूर जळत आहे अजूनही, मणिपूरमध्ये दंगली सुरू आहेत, पण तिथे शांत करायला कोणी गेलेलं नाहीये. आणि मग दक्षिण जर भारत पाहायला गेलात तर अख्खा दक्षिण भारत आज दिल्लीमध्ये आंदोलन करत बसलेला आहे की आमच्या हक्काचे पैसे आम्हाला पुन्हा द्या. जे आपण कर म्हणून भरतो, जे करदाते आहोत, आपण सर्वच या देशाचे करदाते आहोत. या देशाचा जो विकास होतो ते आपल्या पैशातून होतो, आपल्या कराच्या पैशामधून होतो. कुठचाही तुम्ही छोटा उद्योगधंदा केलात, देवाणघेवाण केलीत तर तुम्हाला देशाला कर द्यायला लागतो, मग जीएसटी मधून असेल, इन्कम टॅक्स मधून असेल. आणि तो जो हक्काचा पैसा आपल्या राज्याकडे यायला पाहिजे, महानगरपालिकेकडे यायला पाहिजे, नगरपालिकेकडे यायला पाहिजे, वर्षानुवर्ष हा पैसा केंद्र सरकारने दिलेला नाहीये. का? तर ह्यांचे स्वतःचे होर्डिंग्स मोठे करून लावायला, ॲडव्हर्टाईज मोठे करून लावायला, पण आपल्या नागरिकांचा जो पैसा आहे, जो महाराष्ट्राचा हक्काचा पैसा आहे, तो आपल्याकडे आला नाही. आत्ता पण जर तुम्ही विचारलं तर कमीत कमी वीस ते पंचवीस हजार कोटी पैसा हा केंद्र सरकारकडे अडकलेला आहे, तो महाराष्ट्राचा हक्काचा पैसा आहे. पण दुर्दैव आपलं हेच आहे की जसं दक्षिण भारतात जर तुम्ही पाहिलात तर केरळ असेल, तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, हे सगळेच मुख्यमंत्री लढत आहेत, झगडत आहेत दिल्लीशी की आम्हाला आमचा हक्क परत द्या, हक्क जो आहे तो न्याय हक्क आम्ही लढत आहोत, त्याच्यासाठी आमच्या हक्काचा पैसा परत द्या. पण महाराष्ट्र म्हणून आपले जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते काय करतात? लोटांगण. दिल्ली दिसलं की घालायचं लोटांगण. लढणार कोण आपल्यासाठी? तुम्ही विचार करा, हा जो वीस ते पंचवीस हजार कोटीचा जो पैसा आहे, जो टॅक्सचा पैसा आहे, जो जीएसटी मधून परत आपल्या महाराष्ट्रात यायला पाहिजे, जर तो आला असता तर सहज असंच्या असं आपण शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी कितीतरी गोष्टी आपण करू शकतो. कारण हा पैसा तुमचा आमचा कराचा पैसा आहे, आपल्या हक्काचा पैसा आहे, महाराष्ट्राचा पैसा आहे. पण दुर्दैव आपलं हेच आहे की दिल्ली समोर जसं पंजाबमधले, हरियाणामधले, चंदीगडमधले जे शेतकरी आहेत ते लढत आहेत, दिल्ली आपल्यासाठी दूर आहे म्हणून आपण तर तिथे जाऊ शकत नाही, पण आपण आपलं राज्य देखील, आपलं राज्यातलं सरकार देखील दिल्ली समोर चिडीचूप आहे, बोलू शकत नाही. कारण सगळी मेहरबानी ही दिल्लीची आहे की तुम्हाला एक महाविकास आघाडीचं सरकार पाडून, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून, शिवसेना फोडून, राष्ट्रवादी काँग्रेस फोडून, एक परिवार फोडून, आज काँग्रेस फोडून जे सरकार खोके सरकार बसवलेलं आहे, हे खोके आले कुठून हे जर तुम्हाला समजलं तर हे खोके सरकार आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री काही दिल्लीसमोर बोलू शकणार नाही, कारण ती त्यांची मेहरबानी त्यांच्यावर आहे.
पण माझा सवाल हाच आहे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना की एवढे जर तुमच्याकडे दोनशे दहा लोक, दोनशे पंधरा लोक जर विधान भवनात तुम्ही गोळा केले असतील, खोके देऊन खोके घेऊन जे काही तुमचं असेल देवाणघेवाण करून जर तुम्ही एकत्र केले असतील, एवढं बहुमत तुमच्या सोबत असेल, एवढी महाशक्ती दिल्लीची तुमच्या मागे असेल, तर थोडी तरी हिंमत दाखवा आणि आज केंद्र सरकारला सांगा की माझा शेतकरी आज आत्महत्या करत आहे, त्यांना गरज आहे ती मदतीची आहे, मोठं पॅकेज महाराष्ट्रासाठी द्या. पण आमचे घटनाबाह्य मुख्यमंत्री हे कुठेही काही बोलत नाहीत, दिल्ली समोर तर बोलतच नाहीत, कारण सगळं जे चालतं ते खोक्यांवर चालतं आणि स्वतःची शेती असं म्हणतात. आता इथे किती शेतकरी बांधव आहेत, सगळे शेतकरी बांधव आहेत हे ठरलं ना आपलं पक्क आहे, बरोबर आहे, कोणी खोटं शेतकरी नाहीये ना. आता तुम्ही मला सांगा, तुमच्या शेतात यायला रस्ता आहे का? आहे नाहीये. काही काही जणांकडे आहे, काही काही जणांकडे नाहीये. काही काही जणांकडे तर काय मुख्यमंत्री ग्राम सडक योजना वगैरे हल्ली त्या योजना आलेल्या आहेत. कच्चा रस्ता असतो, पक्का रस्ता असतो, काही काही ठिकाणी आम्ही कधी कधी येतो म्हणून रस्ता बांधला जातो, पण अनेक लोकांकडे रस्ते नाही आहेत. मग तुम्ही शेतावर जातात कसे? कसे जाता तुम्ही शेतावर? चालत पायी पायी जाता ना. आपले जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते स्वतःला शेतकरी म्हणतात, त्यांची शेती एकदमच स्वयंभू शेती आता गेल्या चार पाच वर्षातली आहे. वेगळी वेगळी काय पिकं लावतात मला माहित नाही, तर ते तुम्ही शिकलं पाहिजे त्यांच्याकडून. खरं तर इथे एक सेमिनार लावूया आपण, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना बोलून घ्या, कारण त्यांच्या शेतात रस्ता नाहीये जायला, त्यांच्या गावात अजून जायला रस्ता नाहीये, पण दोन दोन हेलिकॉप्टर त्यांच्या शेतात उतरतात. हे आपल्या राज्यातले गरीब शेतकरी मुख्यमंत्री. बघा, सत्य बोलतो मी, शिटी पण वाजायला लागली. पण आज मुद्दा हाच आहे की हे नक्की शेती कस करतात कसली, करी कसली आणि कधी करतात. कारण मला एकच जाणवतं, मी थोडं त्यांना पाहत असतो त्यांची हालचाल काय आहे, एक दहा वर्ष सोबत काम केलेलं, त्याच्या आधी देखील काम केलेलं आहे, थोडं पाहत असतो. आता मला माहित नाही, मी तर शहरातला मुलगा आहे, पण ह्यांची शेती बरोबर अमावस्या आणि पौर्णिमेला चालत असते. आता कसली शेती करतात मला विचारू नका, तुम्हाला कदाचित माहिती असेल, मला तरी माहिती नाही बाबा कशी चालते. पण बरोबर शहरातून गायब होतात अमावस्या आणि पौर्णिमेला, कधी त्यांच्या शेतात जातात, कधी पडघेला जातात, मला काही माहित नाही पुढचं. पण हे राज्य हे सगळं करून तुम्ही नेताय कुठे, आज हा प्रश्न मला पडत चाललेला आहे. जसं मी सांगितलं की एका बाजूला आपला शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्रस्त आहे, हैराण आहे की आमचा कैवारी तरी कोण आहे. ठीक आहे, विरोधी पक्ष आमच्यासाठी आमच्यासाठी लढत. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, आज तुम्हाला शब्द देतोय की येत्या निवडणुकात आपण जिंकणार म्हणजे जिंकणार आणि पुन्हा एकदा आपलं शेतकऱ्यांचं सरकार बसवणार म्हणजे बसवणारच.
पण जसं आज मी तुम्हाला सांगत आहे तसं दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारायला इथे आलेलो आहे की जे शेतकरी बांधव आहेत, मला तुम्ही सांगा, तुमची पुढची पिढी म्हणजे तुमची मुलं मुली, तरुण तरुणी जे आहेत, जे माझ्या वयाचे असतील, बत्तीस तेहतीस वर्षाचे असतील, तुम्ही त्यांना शेतीमध्ये आणणार का? कृषी क्षेत्रात तुम्ही त्यांना आणणार का? हो की नाही मला सांगा. किती लोकांना वाटतं की तुमची पुढची पिढी शेतीत यावी? नाही, ऐकून येते मला. कोणालाच नाही आणायचंय. का नाही आणायचं? बोला बोला, मी तुमच्याशी गप्पा मारायला आलोय, सांगा मला जरा. भाव नाहीये शेतमालाला, ऐकून येते? बरोबर आहे, हे सगळं बरोबर आहे ना? म्हणजे तुम्हाला तुमची पुढची पिढी तुम्हाला शेतीत नकोय, शेती करताना बघायची नाहीये. शिकलेले पुढची पिढी, शाळेत गेलेत, कॉलेजमध्ये गेलेत, सर्टिफिकेट आहे. आता तुम्ही मला सांगा, नोकरी मिळाली का त्यांना? जर गावात नाही ठेवायचं तुम्हाला, जर तुम्हाला शेतात नाही आणायचं त्यांना, तर मग पुढे काय करणार? नोकरी करणार, शहरात जाऊन नोकरी करणार, एम I D सीत जाऊन नोकरी करणार. गेल्या दोन वर्षामध्ये ह्या खोके सरकारनी, भाजप प्रणित खोके सरकारनी एक तरी नवा उद्योग तुमच्या जिल्ह्यात किंवा आपल्या महाराष्ट्रात आणलाय का तुम्ही मला सांगा? एक सुद्धा नाही आणलाय, काही नाही आणलाय. मी खोटं बोलत असेल तर मला सांगा, तुम्ही सरळ सांगा की आदित्य तू खोटं बोलतोयस. आणलाय का एक तरी नवा उद्योग महाराष्ट्रात? नाही आणलाय. कारण प्रत्येक उद्योग ज्यांनी ह्यांच्यावर मेहरबानी केलेली आहे त्या राज्यात पाठवलं जात आहे. वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकलंय? वेदांता फॉक्सकॉन एक आपण मोठा उद्योग आपल्या काळात महाराष्ट्रात आणत होतो. वेदांता फॉक्सकॉन म्हणजे सेमीकंडक्टर चिप ही बनवण्याची कंपनी होती. सेमीकंडक्टर चिप म्हणजे सोप्या भाषेत जर तुम्हाला सांगायचं, जर आज जे तुम्ही वापरता, गाडी असेल, मोटरबाईक असेल, फोन असेल, घड्याळ असेल, कॅमेरा असेल, प्रत्येक गोष्टीत ही चिप असते, छोटीशी चिप असते. तैवानमध्ये बनवली जाते, जपानमध्ये बनवली जाते, दोन तीन अनेक वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये बनवली जाते. आपला प्रयत्न होता की आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात बनवू शकतो का? सुभाष देसाई साहेब जेव्हा उद्योगमंत्री होते तेव्हा ते, मी, आम्ही दोघंही ह्या कंपनीचा पाठपुरावा करत होतो आणि ही कंपनी आपण शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रात आणणार होतो, आपल्या तळेगाव तळेगावमध्ये आणणार होतो, पुणे जिल्ह्यात आणणार होतो. आणि ह्याच कंपनीमुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एक लाख तरुण मुला मुलींना रोजगार मिळाला असता, नोकऱ्या मिळाल्या असत्या. असं काम आपण महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये करत होतो. पण सरकार बदललं, खोके सरकार बसलं, भाजपचं सरकार बसलं. तुम्हाला माहिती आहे या सरकारवर मेहरबानी कोणी केलेली आहे? दिल्लीश्वरांनी केलेली आहे, गुजरातनी केलेली आहे. आणि हे वेदांता फॉक्सकॉनचा जो उद्योग आहे तो त्यांनी पाठवला रातोरात कुठे?
नाही ऐकू नाही आलं? गुजरात. तसंच अजून एक कंपनी एअरबस टाटा मिहान म्हणजे नागपूरमध्ये आणणार होतो, तिथे देखील साधारणपणे वीस हजार नोकऱ्या आपल्याला मिळाल्या असत्या. त्याच्या आजूबाजूच्या जे छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज येतात त्याच्यातून अजून एक दहा हजार रोजगार आपल्याला मिळाला असता. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, पण सरकार जेव्हा बदललं तेव्हा एअरबस टाटा पाठवली कुठे? Gujarat. Medical device park, bulk drug park, solar energy equipment park, अनेक गोष्टी सुरतमध्ये आता ते काय डायमंड बोर्स, सगळं पाठवलं कुठे? गुजरात. वर्ल्ड कपची फायनल पाठवली कुठे? आता क्रिकेट कोण किती लोक बघतात मला सांगा? महिलांमध्ये पण बघतात ना क्रिकेट. आता मी महिलांना प्रश्न विचारतो, चला पुरुष तर बघत असतात, आम्ही तुम्हाला बरं वाटलं तुम्ही बघता क्रिकेट. जर ही वर्ल्ड कपची फायनल मुंबईमध्ये असती तर वर्ल्ड कप जिंकलो असतो की नसतो आपण? मग का हरलो आपण? हे उत्तर आहे. आणि ह्या सगळ्याचं जर सार शोधायचं असेल तुम्हाला, जर एक शब्दात उत्तर पाहिजे असेल की हे सगळं म्हणजे वेदांता फॉक्सकॉन असेल, त्याच्यासोबत एकशे साठ छोट्या मोठ्या इंडस्ट्री असतील, एअरबस टाटा असेल, वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, वर्ल्ड कप फायनल असेल, डायमंड बोर्स असेल, हे सगळं गुजरातला का पाठवलं? तर आपले गद्दार पळाले कुठे होते पहिले? आश्रय कोणी दिला त्यांना? गुजरात. आता कळलं सगळं गुजरातला का चाललंय? हीच भीती माझ्या मनात आहे की चुकून हे जिंकणार तर नाहीच, मी बघतोच कसं हे जिंकतात भाजप आणि खोके सरदार, बघायला पाहिजे आपण कसं जिंकतील, आहे ना मी अडवायला. पण जर हे सरकार जिंकलं पुन्हा एकदा तर तुमचे आमचे जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, कलेक्टर असतील, मुख्यमंत्री असतील, मंत्रालय असतील, सगळं हलवणार कुठे? हे विलीन करून टाकतील आपलं राज्य. म्हणजे मुंबई ना तोडायची तोडायची आहे, हे तर मुंबई तोडू शकत नाहीत हे पक्क झाल्यानंतर मुंबई आर्थिकदृष्ट्या संपवून टाकायची, मुंबई संपली आणि महाराष्ट्र संपला तर गुजरातचं राज्य महाराष्ट्र आणायचं, हा यांचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. गुजरातशी काही आमचं वैर नाही, गुजरातशी आमचं काही भांडण नाहीये, वैयक्तिक काहीच भांडण नाहीये. गुजरातला जे मिळायला पाहिजे ते मिळायलाच पाहिजे, आसामला जे मिळायला पाहिजे ते मिळायलाच पाहिजे, केरळला जे मिळायला पाहिजे ते मिळायलाच पाहिजे. पण माझं भांडण आणि माझा राग, द्वेष, क्रोध एवढ्यासाठीच आहे की जे आमच्या हक्काचं आहे शंभर टक्के जे माझ्या महाराष्ट्रात येणार होतं ते तुम्ही जेव्हा गुजरातला पळवून नेता ना तेव्हा मला दुःख होतं आणि तेव्हा मला राग येतो. आणि हाच राग हा तुम्हाला देखील आला पाहिजे आणि मतदानाच्या वेळी तुम्ही देखील विचार केला पाहिजे की तुमचे न्याय हक्क जे आहे, तुमचा आवाज जो आहे तो दाबला जातोय एवढ्याचसाठी की सगळं काही आहे ना गुजरातमध्ये न्यायचं आहे.
हे हे चित्र जे आहे ते बरोबर नाहीये. आणि एवढंच जर कमी पडत असेल तर असं आपण पाहिलं बघित पाहतोय सगळीकडे जी कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे ही एवढी बेकार होत चाललेली आहे, एवढे सगळं विचित्र परिस्थिती होत चाललेली आहे की दिवसाढवळ्या सगळं गोळीबार सुरू आहेत. पोलीस स्टेशनमध्ये कोण आमदार गोळीबार करतं, कोणी आमच्या कार्यकर्त्याला जाऊन ऑफिसमध्ये मारतंय, कोणी कुठचा आमदारचा मुलगा जाऊन कोणाचं किडनॅपिंग करून घेतंय, कुठचा तरी एक गद्दार आमदार माहीममध्ये गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर बंदूक काढतो आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो. एवढंच यांचा हेतू आहे की महाराष्ट्रात असं सगळं वातावरण करायचं की एक सुद्धा उद्योगपती ह्यांनी विचार नाही केला पाहिजे की महाराष्ट्रात मी उद्योग आणू शकतो. आज महिला सुरक्षित नाही आहेत. काही मंत्रिमंडळातले असे मंत्री आहेत गद्दार, ज्यांनी महिलांना, महिला खासदारांना, महिला नेत्यांना घाणेरडे शिवी दिलेली आहे. घाणेरडे शिव्या दोन तीनदा नाही, अठरा वीस वेळा दिलेल्या आहेत. त्यांच्यावर भयानक आरोप झालेले आहेत. पण हे सगळे निर्लज्ज लोक अजूनही मंत्रिमंडळात बसलेले आहेत, कारण मूळ मुख्यमंत्री जे आहेत तेच एका चिंदीचोर गँगचे जे गँग लीडर असतात असे बसवल्यानंतर आपण अपेक्षा तरी काय करू शकतो? आज महिला देखील विचार करत आहेत की ठीक आहे, ही कुठची तरी परत लाडली बहना वगैरे सारखी योजना आपल्या महाराष्ट्रात आणू शकतील, डीबीटी करून तुमच्या बँकेत पैसे खात खात्यात पैसे टाकू शकतील, पण हे एका वेळीचे पैसे तुम्हाला मिळतील, पण पुढची पाच वर्ष जे सरकार तुम्हाला विश्वासात घेऊन काम नाही करू शकत, जे सरकार जे मंत्र्यांवर कारवाई करू शकत नाही, जे मंत्री तुम्हाला शिवीगाळ करतात, जे सरकार तुमचा अपमान करत आलेलं आहे, हे सरकार तुम्ही त्यांच्यासोबत राहणार का नाही? याच्या सरकारमध्ये तुम्हाला कोणी तुमचं वाटतंय तरी का? मला आठवतं कोविड काळात देखील जेव्हा उद्धव साहेब फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून थेट संवाद साधायचे, घरोघरी यायचे, तेव्हा एक संपूर्ण महाराष्ट्रात अजूनही ते वातावरण आहे की उद्धव ठाकरे म्हणजे आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आमचा मोठा भाऊ आहे, हे वातावरण सगळीकडे होतं. ते वातावरण अजूनही दिसत आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी जिथे जिथे माझ्या सभा होत असतात, चौक सभा असतील, छोटे मेळावे असतील, कार्यकर्ते मेळावे असतील, मोठ्या संख्येने महिला पुढे येत असतात. पन्नास टक्केहून जास्ती महिला आपल्या कार्यक्रमात येत असतात, कारण त्यांचा विश्वास एका व्यक्तीवर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. पूर्णपणे विश्वास या सुसंस्कृत व्यक्तीवर आहे. कधी त्यांच्याकडून शिवीगाळ आपण पाहिली नाहीये, कधी त्यांच्याकडून आपण काहीतरी वेडवाकडं बोललेलं पाहिलं नाही, वाग वागलेलं पाहिलं नाहीये. आणि जे मंत्री ज्यांच्यावर आरोप होतात, जे मंत्री शिवीगाळ करतात, जे मंत्री महिलांचा अपमान करतात, जे मंत्री खोटं बोलतात, उद्धव साहेब त्यांना गेट आउट बोलतात आणि लाथ मारतात. म्हणून आणि म्हणूनच उद्धव साहेबांच्या मागे आज महिला वर्ग खूप मोठ्या संख्येने उभा आहे. पण आज प्रत्येक घटक जर आपण पाहिला गेलात तर त्यांना एकच दुःख आहे की आपल्या उद्धव साहेबांचं सरकार ह्या गद्दारांनी पाडलं, ह्या चिंदी चोरांनी पाडलं. होय, मी चिंदी चोर बोलतो कारण ह्यांनी पक्ष चोरला, बाप चोर आहेत, अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी हे महाराष्ट्र लुटत आहेत, तुमचा आमच्या हक्काचा कराचा पैसा लुटत आहेत आणि सगळं जे काही चाललंय ते हे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर सरकार स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टरसाठी करत आहेत, स्वतःच्या बिल्डरांसाठी करत आहेत. पण आज हे सरकार ना शेतकऱ्यांचं राहिलेलं आहे, आज हे सरकार ना महिलांचं राहिलेलं आहे, आज ना सरकार हे तरुण विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे. कारण जे नोकर भरतीसाठी विद्यार्थी जातात, आपण पाहत असाल मोठ्या संख्येने नाशिककडे असेल, पुण्याकडे असेल, अनेक विद्यार्थी तरुण तरुणी पाच पाच सहा सहा वर्ष अभ्यास करतात, प्रयत्न करतात की एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, यासाठी प्रयत्न करत असतात. पण हे सगळे प्रयत्न झाल्यानंतर जेव्हा आपण परीक्षेला बसतो तेव्हा काय होतं नेमकं? पेपर फुटतो, बरोबर आहे. पण आपल्या राज्यात अशी उदाहरणं आहेत की एकच व्यक्ती जी पेपर फोडते ती त्या वर्षी टॉप करते, मग जेलमध्ये जाते, बेलवर बाहेर येतो तो माणूस, दुसऱ्या वर्षी पण पेपर फोडतो परीक्षा देताना, जेलमध्ये जातो, बाहेर येतो आणि तिसऱ्या वर्षी देखील परीक्षेला बसतो, पेपर फोडतो आणि बाहेर येतो. कारवाई कुठे होत नाही. नुकसान जे होतं ते आमच्या तरुण तरुणींचं होत आहे. आज नुकसान तुम्ही पाहाल तर जसं मी सांगितलं की जे तरुण तरुणी ज्यांना एम I D C मध्ये उद्योग मिळत नाही, जे नोकर भरतीसाठी जातात, तलाठीच्या पेपर फोडीमध्ये जे आता पेपर फुटल्यानंतर परीक्षा झाली, मी हैराण झालो, दोनशे मार्क मिळायला पाहिजे होते, तिथे एकाला दोनशे चौदा मार्क मिळाले. म्हणजे हे तर <laughs> हे तुम्ही बोलताय, जनता बोलते, मी बोलत नाहीये. पण आज हे असंच झालं ना की जो जी व्यक्ती आपल्याला शाखा प्रमुख पदाची लायकीची नाही त्यांना मुख्यमंत्री बनवून ठेवलंय, काय सांभाळणार राज्य? पण आज मुद्दा हाच आहे की आज राज्य चाललं तरी कुठे? कारण खरं तर मी तुम्हाला शब्द देतोय, आजच तुम्हाला शब्द देतोय की ज्या मिनिटाला आपलं सरकार येईल, एक तरुण म्हणून तुम्हाला शब्द देतोय, कायदा आपण असा आणू की आपल्या देशात सर्वात कडक जो कायदा असेल पेपर फोडीसाठी त्यापेक्षा कडक कायदा आपल्या महाराष्ट्रात असेल. कमीत कमी चौदा वर्ष त्याला जेलमध्ये टाकू, जो कोणी पेपर फोडेल त्याला फासावर लटकवायचं झालं तर ते पण करू, पण आपल्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींचं जो कोणी नुकसान करेल त्याला आपण पूर्णपणे जो काही कायद्याचा चोप आहे ते दिल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आज मी तुम्हाला आदित्य ठाकरे म्हणून देत आहे. पण हे सगळं चालू असताना आज परिस्थिती आपण पाहताय, आपण लढत आहोत, एका जिद्दीने लढत आहोत, आपण झगडत आहोत, ते आपल्या महाराष्ट्रासाठी झगडत आहोत. पण दुसऱ्या बाजूला अनेक नेते जे आहेत, एखादा आरोप झाला, एखादा कोणीतरी काहीतरी भाजपमधून बोललं की लगेच बॅगा बांधून भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये घुसायला तयार होतात. भाजपनी तुम्हाला किती शिवीगाळ करू दे, तुम्ही भाजपला किती शिव्या द्या, पण ज्या मिनिटाला आरोप होतो, ज्या मिनिटाला एखादा घोटाळा बाहेर काढतात, ईडीची भीती असेल, आय टीची भीती असेल, सीबीआयची भीती भीती असेल, ह्या सगळ्या भीती पोटी तुम्ही जाताय ते जाताय भाजपामध्ये. कमीत कमी महाराष्ट्राशी गद्दारी तरी करू नका.
काय चाललंय राजकारणात? मी अनेकदा हैराण होतो. मी खूप वेळा विचार करतो की युवा सेना चालवत असताना जेव्हा मी अनेक तरुणांना सांगतो की अरे तू राजकारणात आला पाहिजे, तू राजकारणात आली पाहिजे, तुम्ही तिकिटावर लढलं पाहिजे, तुम्ही राजकारणात निवडणुका लढा, तुम्ही मतदान करा. आज मी विचार करतो जेव्हा तुम्ही शंभर होर्डिंग पाहता आणि आज ह्या होर्डिंगवर तर तो दुसऱ्या दिवशी त्या होर्डिंगवर, त्या होर्डिंगवर त्या दुसऱ्या दिवशी चिन्हच बदललेलं असतं, कोणी पक्ष चोरलेला असतो. नक्की आपलं राजकारण चाललंय तरी कुठे, हा विचार करण्याची आपल्याला आता वेळ आलेली आहे. तुम्ही विचार करा, जे भाजप आपल्याला सांगत आलेली आहे की आम्ही काँग्रेस मुक्त भारत करू, आम्ही वंशवाद मुक्त भारत करू, आम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करू. आज जे लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, भाजपाकडून कमीत कमी तीन लोकांना, म्हणजे भाजप आणि हे खोके सरकारमधून कमीत कमी तीन लोक असे आहेत ज्यांना तिकीट मिळणार आहे राज्यसभेसाठी, ज्यांनी गेल्या चाळीस दिवसात एक तर मिंदे गटात गेलेत किंवा भाजपात गेलेत किंवा जे काही राष्ट्रवादीचा जो वेगळा गट आहे त्याच्यात गेलेले आहेत आणि तिथे गेल्यानंतर त्यांना तिकीट मिळालेलं आहे. ते सगळे आहेत काँग्रेसवालेच. मग काय काँग्रेस मुक्त भारत केलेलं आहे? सगळ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, मग काय भ्रष्टाचार मुक्त भारत केलेला आहे? आणि तिघच्या तिघ हे वंशवाद मधलेले आहेत, मग काय वंशवाद मुक्त भारत केलेलं आहे? मग कोणाला फसवते तुम्ही भाजपा म्हणून की आमचा भारत तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही काही बोलाल आणि ऐकून घ्याल? खरं तर बघितलं तर पन्नास टक्केहून जास्ती आज खासदार तर काँग्रेसमधलेच असतील, तिथूनच ते प्रधानमंत्री बनू शकतील. आज परिस्थिती ही चाललेली आहे की खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, लोकांना फसवायचं. पण आज मला खात्री पटलेली आहे की लोक फसणार नाहीत आणि लोक खोटं बोलणाऱ्याला बळी पडणार नाहीत. इथून पुढे निघत असताना मला माहिती आहे की आपण सगळे शिवसेनेसोबत खंबीरपणे उभे आहात, उद्धव साहेबांसोबत खंबीरपणे उभे आहात, वाजे साहेब तर आहेतच आणि पुन्हा एकदा मला वाटतं या मतदारसंघासाठी पुन्हा एकदा ते लढणार आहेत. तिकिटाचं मी नाही आहे, ते उद्धव साहेब ठरवतात, पण माझी खात्री आहे की ते आहेत, आप्पा आहेत, आम्ही सगळेच मिळून हा आवाज पुन्हा एकदा विधानसभेत असेल, लोकसभेत. फास्ट फूडचं राजकारण म्हणजे काय, आधा घंटा नाही तो फ्री, तसं आरोप लगावर भाजपा में आओ, आरोप लगावर वॉशिंग मशीन मध्ये जाओ. लोक आहेत ते महाराष्ट्राशी इमान राखून आहेत, पक्षाशी इमान राखून आहेत, मुद्द्यांशी इमान राखून आहेत. सोपं ना आजचं राजकारण. तुम्ही भाजपात जा, झेड प्लस सिक्युरिटी घ्या, तुम्हाला काय आरामात झोपू शकतात, काही चिंतेची गरज नाही. हे सगळं बोलून झालेलं अनेक लोकांनी. पण आज आपल्याला प्रामाणिक लोकांसोबत उभी राहण्याची वेळ आलेली आहे, कारण आपण लढत आहोत ते आपल्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत.
जे सरकारमध्ये बसलेले, जे खोके सरकारमध्ये बसलेले आहेत, हे गद्दार कोणी महाराष्ट्रासाठी लढणार नाहीयेत, हे कोणी तुमच्या आमच्यासाठी लढणार नाही. तो जे उद्धव साहेबांचे नाही झाले, ज्यांनी सगळं काही त्यांना दिलं, ते तुमचे आमचे काय होणार आणि महाराष्ट्राचे काय होणार, हा विचार करा. आणि म्हणून इथून जाताना मी तुम्हाला एकच सांगेन की आजपासून निर्धार करा की जो कोणी व्यक्ती इथून जिंकेल तो आपल्याशी इमान राखून असेल आणि महाराष्ट्राशी प्रामाणिक वागेल, महाराष्ट्रासाठी लढणार असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
यानंतर प्रवेश सोहळा आहे. अ, निखिल सोनवणे आणि ग्रामपंचायत सदस्य केरूभाऊ डावरे अ, आणि नंदू काका डावरे यांचा सत्कार करावा. युवा सेना आणि युवती सेना यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार सोहळा होणार आहे. युवा सेना आणि युवती सेना, शिव आरोग्य सेनेचे पदाधिकारी यांनी स्टेजवर यायचं आहे. हा? सर्व सर्वांनी नाश्ता करून जायचंय, अल्पोपहार करून जायचंय सर्वांनी. सर्वांनी गेटवरची गर्दी कमी करायची आहे.